नमस्कार.
नमस्कार.
मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण करंजी येथील शेतकरी श्री वाबिटकरजी यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांची 14-15 एकर शेती त्यांनी SRT केलेली आहे. आज त्याच्या शेतात रब्बी तूरचा प्लॉट बघा किती सुंदर आला आणि आज आपण प्रत्यक्ष त्यांना कसं वाटते हे विचारून पाहू. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
पुरुषोत्तम पांडुरंग वाबिटकर.
गाव?
करंजी सोनाबाई, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
किती शेती आहे तुमची?
हे शेती आहे 14 एकर.
14 14 एकर SRTच आहे का?
14 एकर पूर्ण SRT आहे.
हो का?
हा.
का वाटते तुम्हाला हे शेती करून?
हे शेती एक नंबर सुखी वाटते. म्हणजे याच्यात पहिले सोयाबीन होतं. सोयाबीन 2 तास सोयाबीन होते एका वरंब्यावर, एक तास तूर होती. तर त्या सोयाबीन पासून मला 40 क्विंटल सोयाबीन झालं आणि जवळपास 65 क्विंटल तुरी झाल्या मधात असल्यामुळे. आणि आता त्याच्यानंतर ही जागा एक दीड जागा मी प्लेन टाकली होती. त्याच्यामध्ये अर्धा एकर गहू टाकला होता आणि ही तूर टाकली. त्या गव्हामधून मला 8 क्विंटल उत्पन्न मिळालं. आणि आता हा तुरीचा प्लॉट आहे.
तुरीचा प्लॉट खूप सुंदर आला तुमचा.
प्लॉट आहे एक नंबर.
बरं, SRT करून तुम्ही समाधानी आहे, सुखी आहे की कसं आहे?
खूप समाधानी, चांगली झोप लागते, खर्च कमी आहे, अजिबात डोक्याले ताप नाही.
आणि पारंपरिक शेती केली असती तर?
पारंपरिक शेती केली असतं तर मला घाटा झाला असता, कदाचित 2-4 एकर विकाचं काम पडलं.
बरं बरं आता विकायची आवश्यकता?
हो. आता विकायची आवश्यकता नाही.
तरी तुम्हाला आता किती होईन असं वाटते इथं तुरी?
इथं तुरी आता कमीत कमी, जास्त नाही पण 8 क्विंटल व्हायला पाहिजे बा.
बरं, मग आता असं म्हणणं आहे की तुमची तुमची तूर पाहिल्यावर तुम्हाला इथं 1 एकर क्षेत्र आहे ना, 10 क्विंटलच्या आत होत नाही बा.
क्विंटल का हो? बिलकुल, बिलकुल. 10 क्विंटल होणेच 10 क्विंटल होते.
एक एकर कमी आहे का काय का?
शंकरराव, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, बिलकुल, वर व्हायला पण वात नाही.
हा.
ते केवढं जबरदस्त काम आहे हो. उद्या सरंग नाही शेंग याची.